अरे ताई तुम्ही, मग वहिनी कशा आहे? बरं आहे का? हा माझं बरं आहे. मम्मी कुठे आहे? ना आतमध्ये, या ना. मम्मी, अगं बाई आली बाई पिंके, बस ना आपण बसून बोलू. मम्मी, वहिनी घरातली सगळी कामं व्यवस्थित तर करते ना? कायची मड्याची खरेदी सगळं मायाकडूनच करून घेते बोली. ताई स्वयंपाक झालाय, चला जेवायला. हा ताट वाढा घ्या, तवर आलोच आम्ही. ठीक आहे. वहिनी जेवण लय भारी झालं होतं, एकदम पोट भरलं माझं. खरंच तुम्हाला आवडला? चांगलं झालं होतं सुनबाई आज जेवण. थांबा ताई, तुमच्यासाठी यांनी आईस्क्रीम आणली ते ती घेऊन येते. आईस्क्रीम चालन. अगं कायच जेवण करीती, सगळं मायाकडून करून घेते म्हणती मी केलं म्हणून तुझ्यापाशी मोठ्यापणा दाखवते. बाई मम्मी वहिनीची तर लय मजा आहे, मला तर माझ्या सासर पिदडू पिदडू काम करायला लागत्यात. आता यांना आईस्क्रीमच दिली बरोबर. दिवसभर नुसते यांना झोपा काढाय पाहिजे. हम्म. आल्या का वहिनी तुम्ही? मी तर कवाची चालेत ताई, पण मला एक गोष्ट सांगा, तुम्ही इतक्या वेळ माझ्यासोबत हसत खेळत होत्या, माझ्या जेवणाचं कौतुक पण केलं, पण जशी मी आतमध्ये गेले की तुमच्या दोघींच्या लगेच माझ्याबद्दल चुगल्या चालू. ही कामच करीत नाही, ही झोपाच काढी, ही माहेरच्यांनाच गठुडं बांधून देती. मग तुम्हाला माझा एवढाच प्रॉब्लेम आहे तर माझ्या तोंडावर बोला ना, मागून कशाला बोलता? माझ्या तोंडावर गोड बोलायचं आणि मागून खंजीर खुपसायचा, असं कुठं असतंय का? हम्म?